मी ताल चिडते संसार मांडते. जुना गोडवा होता हो. आता गाणे पानसट निघाले. गाणे तरी चांगले असाव. काय आमच्या वारीच्या वाटाने एका चिमुकलीनं गवळण म्हणली हो. काय बघ, त्या चिमुकलीनं म्हणली गोड वाटली. आता त्या चिमुकलीच्या नादानं कोणी म्हणाले हो. काल व्हिडिओ बघितला, एक एवढी मोठी भदाडीच्या भदाडी बाई पाण्याला जाते. आता पोरीचं गोड वाटलं मला काय माहित कसं कोणी बी काही बी करू नये बघा. नाही, लोण्याचा गोळा तुला खायला देते, हा रडू नको बाळा मी पाण्याला जाते.
पाण्याला
आता पोरीनं म्हणलं, बिचारीनं गोड वाटलं, तिला लाईक मिळाले, कमेंट्स मिळाले, तिला चॅनलवर घेतलं. तिनं म्हणलं गोड वाटलं, ती म्हणाली म्हणून आपण म्हणू नाही. काय महाराज गोड आहे. असे जुने चाली जुने भाव खरंच गोड होते बघा. मी एखाद्या वेळेस वेळ भेटताना आमच्या गाडी ड्रायव्हरला सांगतोय, जुने भावगीत लाव रे, जुने भावगीत लाव म्हणतो त्याला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे काय महाराज भावगीत आहे तो काळजाला स्पर्श करणारे बघा. काल परवा आमच्या इथं गावचे माली पाटील एक्सपायर झाले, वारले, आणि म्हणून ते संगीत भजन दिंड्या आल्या होत्या. तर रात्रभर जागायचं होतं ना, काय त्याने काळजाला स्पर्श हा सारखं भावगीत म्हणलं बघा. सरली प्रीती सरली नाती, सरली प्रीती सरली नाती, खेळच सरला सारा, हो खेळच सरला सारा. पाखरा तुफान सुटीला वारा, पाखरा तुफान सुटीला वारा. एवढंच गाणं म्हणलं विश्वनाथ बाबा. त्या गाण्यावर साडेपाच हजार रुपये मौतीवर मड्यावर सुटले महाराज. म्हणजे ते काळजाला भावून गेलो. येईल पाहुणा ये मा घरचा, घेऊन जाईल प्राण आमचा, तुकड्या दास म्हणे अंतकाळी, दास तुकड्या म्हणे अंतकाळी, वाची प्रभुशी स्मरा, हो वाची प्रभुशी स्मरा.
पाखरा तुफान सुटला वार, पाखरा तुफान सुटला वार, पाखरा तुफान सुटला.
असे गोड भावगीत होते बघा जुने. जुनं कुठं सांदीला पडलं की नवीनच निघाले. रामकृष्ण हरी. जुनं ते सोनं. चला आता अभंग अं, साडे अकरा वाजले. किती? साडे अकरा. कीर्तन नऊ ते अकरा, अर्धा घंटा जास्त झालाय.
हा.
विचार काय आहे तुमचा बाप्पा?
विचार काही.
हरिदिनी आहे, इथंच भेटला होता भेटला होता. गोड लक्ष द्या ना. हो, आज हरिदिनी आहे, एकादशीचा दिवस आहे, पण टाइम झालाय ना, घ्यायचं थोडं. हा हा <laughs> चला, मी तुम्हाला नाराज करीत नाही, तुम्ही मला नाराज केला इशारा जाता जाता. रामकृष्ण लक्ष द्या ना. तुमच्याकडे चांगली पद्धत आहे बरं, मला छान वाटतंय. आता ते तुमच्या घरी आल्यावर बी तुमच्या घरच्या महिला मंडळी पाया पडल्या दक्षिणा देऊन, गजूभाऊच्या घरी गेलतो तिथं पण दक्षिणा देऊन, पाटलांच्या घरी दक्षिणा देऊन, माझं जिथं जिथं जाईल यांच्या घरी दक्षिणा. इकडं चांगलं वातावरण आहे बघा. असे गाव भेटल्यावर महिनाभर राहतो. गोड गोड. हा रामकृष्ण हरी. बस माय बस, लक्ष द्या. विनोद विनोदाचा भाग सोडा. गोड गाव आहे. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा सुकाळ आहे का कल्लोळ आहे? कल्लोळच आहे ना. अभंगाचं तिसरं चरण आहे आजचं. संत संगे, आता लक्ष द्या एक पाच मिनिटं आहे का. संगतीनं, हेच आहे ना चरण, संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा.
सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ.
खरं सांगा, ज्ञानोबारायाच्या सोहळ्यामध्ये खरं सांगू का, त्या दिंडीत भिशा भरून देणाऱ्यापेक्षा मोकारी माल जास्त आहे. माफी मागून बोलायलो, मोकारी म्हणजे मोकळे, जे नंबरातच नाहीत. अरे बगर नंबरचे ज्या दिंडीत माणसं नाहीत असे साडेतीन ते चार लाख माणसं ज्ञानोबारायाच्या सोबत आहेत, एकही माणूस उपाशी राहत नाही. हे संताच्या संगतीमधलं सामर्थ्य आहे, ज्ञानोबारायाच्या संगतीतलं सामर्थ्य.
वा.
जरा पुढे जाऊन बोलू का? मी सांगितलं आपल्या दिंडीवर, फडावर, पंढरपूरमध्ये, पुण्यामध्ये ते बिस्किट वाढू वाटू लागले.
हो.
एक माणूस बिस्किट पुढे, त्याच्या हातात बॉक्स होता. एवढे दलिंदर आपले लोक, त्याचा बॉक्स हिसकाटून घेतला आणि त्याला ढकलून दिलं. ते नालीत पडलो महाराज, नालीत पडलं. लबाड वाटलं तर ह्या दोघाची शपथ, खरंच ते नालीत पडलं. मी बघितलं काय दलिंदर लोक आहेत म्हणलं, प्रेमानं वाटू लागल्यावर घ्यावा का, हिसकाटून घेतलं, त्याला ढकलून दिलं, वाटणाऱ्याला ढकलून दिलं नालीत. मी त्याला नालीतला हात दिला आणि वरी ये म्हणलं, दादा तुला ढकलून दिलं की. त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते काय म्हणलं, महाराज देव द्या मला ढकलून, मला ज्ञानोबारायानं ढकलून दिलं म्हणतो म्हणला मी ज्ञानोबाराया. किती प्रेम आहे हो. म्हणजे त्याला ढकलून दिल्याचा राग आला नाही. ते काय म्हणला, मला कोण ढकलून दिलं? ज्ञानोबारायानं मला लोटून दिलं, म्हणला ढकलून दिलं, देव द्या मला काय वाटत नाही. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ.
सर्व कल्लोळ.
अरे साधूच्या हो का संगतीनं माणसं बिघडत येत आणि संगतीनं सुधरत येत. जुने लोक म्हणायचे ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, वाण नाही पण गुण लागला. एक राजहंस, राजहंस म्हणजे तुम्ही जर एखाद्या वाटीमध्ये दूध ठेवलं आणि त्या दुधात उग एक दोन घोट पाणी टाकलं तर राजहंस नुसतं दूध पिऊन घेत होता आणि पाणी जाग्यावर ठेवत होता. राजहंस टाकून बघा युट्यूबला, गुगलला, इन्स्टाला टाकून बघा राजहंस. एवढा चालाक हुशार. पण ते राजहंस एके दिवशी असं आकाशातून उडत असताना, जात असताना एक झाड दिसलं त्या राजहंसाला आणि त्या झाडावर कावळा बसला होता. कावळा संगत. ते राजहंस त्या झाडावर कावळा जिथं बसला होता तिथं येऊन बसला. कोणाजवळ? कावळ्याच्या जवळ. कावळा काळा आणि राजहंस पांढरा, जवळ येऊन बसला. संगत चुकली. बसतानाच बसायला नाही पाहिजे होतं, पण बसला. पण ज्या झाडावर कावळा आणि कावळ्याच्या बाजूला राजहंस बसला होता ना, त्या झाडाखाली त्या प्रदेशाचा, त्या राज्याचा, त्या देशाचा राजा झोपी गेला होता. आराम करू लागला राजा. ते राजा आराम करू लागला, पण त्या झाडाचा असं वारं आलं, हवा आली ना, त्यासाठी फांटे हलू लागले आणि ते फांटे झाडाच्या फांद्या हलत असल्यामुळं त्या राजाच्या तोंडावर ऊन पडू लागलं. मला काय सांगायचे लक्षात आले? वारं आलं की झाडाची त्या फांदी हलल्या की त्या अशी फांटे इकडं तिकडं होऊ लागले ना, मग त्या राजाच्या तोंडावर उन्हाची किरण, उन्हाचे काय म्हणतात इकडं तुमच्या
बरोबर.
किरण ते प्रकाश तोंडावर पडू लागला. हे कोण बघितलं? राजहंसानं बघितलं. आणि राजहंस म्हणला, हवा सुटल्यामुळं, वारं सुटल्यामुळं कोणीतरी विद्वान माणूस खाली झोपलाय आणि त्या माणसाला हे झाड हलायले, फांटे हलायलेत वाऱ्यानं, म्हणून त्याला ऊन लागायले, त्याला किरण पडायलेत सूर्याचे, ते ऊन पडायले त्याच्यावर, म्हणून त्याची झोप मोडन, म्हणून त्या राजहंस पक्षानं आपले पंख असे पसरिले, आपले पंख असे पांगवले आणि त्या राजावर सावली धरली. पुण्याचं काम केलं का पापाचं? पुण्याचं काम केलं. कोणीतरी राजा झोपलाय, विद्वान माणूस झोपलाय, त्याला ऊन लागू नये, त्याची झोप मोडू नये, म्हणून त्या राजहंस पक्षानं आपले पंख असे पसरिले, असे बाहेर काढले आणि सावली धरली. पण कोणाच्या शेजारी बसलं होतं? कावळ्याच्या. त्या कावळ्यानं अर्ध्या घंट्यानं राजाच्या कपाळावर प्रसाद ठेवला. प्रसाद ज्याला कळाला त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळालं ते अज्ञान पालक आहे. आणि कावळ्यानं प्रसाद ठेवला आणि कावळा भुरकून उडून गेला. राजाला कपाळावर काहीतरी पडलंय अशी जाण झाली. राजानं डोळे उघडले आणि अशी घाण दिसली कपाळावर पडलेली. आणि राजाचं लक्ष गेलं कोणावर? कावळा नाही हो, राजहंसावर. कावळा तो उडून गेला, राजहंसावर लक्ष गेलं आणि राग आला राजाला. अरे ए राजहंसा, मी झोपी गेलो होतो रे, तू माझ्या अंगावर घाण केलीस. त्या राजाच्या जवळ बाण होता हो मुगट करतेनं, बाण काढला, भात्या धरला आणि असा बरोबर त्या राजहंसाला बाण सळकन मारला. राजहंसाच्या पोटात बाण लागला आणि राजहंस खाली असा तडपू लागला. तडपू लागल्यावर त्या राजहंसानं राजाला सांगितलं, राजा मी तुला सावली धरली होती रे, मी तुला ऊन लागू नये, उन्हाचे किरण तुझ्यावर पडू नये म्हणून मी तुला सावली धरली रे, पण तू सावली धरल्याची सजा मला दिलीस, मला बाण का मारलास? राजानं सांगितलं, बा तू सावली धरलेलं मला माहिती नाही, फक्त माझ्या कपाळावर विष्ठा पडली हे मला कळालं म्हणून मी तुला मारलं. राजहंसानं सांगितलं, ती विष्ठा, ती घाण मी नाही केली, कोण केली? कावळ्यानं केली. राजानं सांगितलं, तू मरत नव्हतास रे, तू कावळ्याच्या संग राहिलास, त्याच्या बाजूला बसलास, म्हणून तुझा काटा निघाला. म्हणजे मला काय सांगायचे, संगतीनं
अखंड जया तुझी प्रीती आ मज दे तया श्री संता.